शाळा सुरू झाल्यापासून मनस्वीला किंवा मुलांनाच म्हणा बरं का, शाळेतल्या सकाळी पण चमचमीत डबा हवा आणि शाळेतून एकतर मुलं थकून येतात आणि थकून आल्यानंतर मस्तपैकी त्यांना चमचमीत गरमागरम असं काहीतरी हवं असतं आणि त्यासाठी आपल्याला पण चांगली शक्कल लढवावं लागते. त्यासाठी मी इथं काय केलं, पिठाचे दोन छोटे गोळे घेतलेत आणि मस्तपैकी दोन छोट्या पोळ्या लाटून घेतल्या. आता माझ्याकडे आता चीज पराठा तिला द्यायचं होतं, पण भाजीमध्ये द्यायचं होतं, नुसता द्यायचा नव्हता आणि माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी हे स्लाईस घेतले आणि ते असे कट करून बटाट्याची भाजी साधी बटाटे दोन बटाटे उकडायचे आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी साधी आपली करून घ्यायची. मी इथं लाल भाजी केली तिखट, कारण आता मनस्वी खाते, तुम्ही पिवळी पण करू शकता. आणि मस्तपैकी एकावर एक चपाती अशा ठेवायच्या आणि मस्त कडा दाबून घ्यायच्या आणि सुंदर असं खरपूस छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. तूप टाका, बटर टाका आणि छान असं सगळं कडा भाजून घ्यायच्या. एकदम अप्रतिम. पावसाळा सुरू झाला की नाही मुलांना असं गरम गरम खायला खूप भारी वाटतं. असे 2-3 पराठे जरी खाल्लं तरी आपल्याला पण समाधान, चला बाबा मुलांनी काहीतरी खाल्ले. कारण मुलांनी असे मस्तपैकी गरमागरम खाल्लं की आपल्याला पण बरं वाटतं आणि तेवढाच त्यांच्या चेहऱ्यावरचा पण आनंद बरं का. कारण अनहेल्दी बाहेरचं देण्यापेक्षा पावसाळ्याच्या दिवसात असं घरी काहीतरी आपण हेल्दी दिलेलं बरंच की नाही बरं का. चला मग व्हिडिओ आवडले सबस्क्राईब करा की हो पटापटा.